या बातमीचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
खरं तर भारत आणि पाकिस्तानची चॅम्पियन्स ट्रॉफी ही रंगात येत आहे आणि खरं तर ही अ, भारत आणि पाकिस्तान ही मॅच हाय इंटेन्शनल मॅच असते आणि पूर्ण जगाचं लक्ष या मॅचकडे असतं. Solapur मध्येही अ, लक्ष असणार आहे. खरं तर आज संध्याकाळपासून अ, रस्त्यावर लोक पण दिसणार नाहीत. खरं तर मला या मॅचला जायची इच्छा होती, दुबईला जाऊन अ, मॅच बघायची, पण तिकिटाच्या अभावामुळे जाता आलं नाही. प्रेशराईज मॅ मॅच आहे. पा पाकिस्तानवर पण प्रेशर आहे आणि इंडियावर पण प्रेशर आहे, पण इंडिया ही प्रेशर हँडल करेल आणि ही मॅच जिंकेल.
भारत पाकिस्तान मॅचेस ह्या खूप कमी होतात, त्यांची सिरीजसुद्धा खूप कमी होते. फक्त I C C ज्या ज्या टुर्नामेंट्स असतात, म्हणजे जे आयोजक असते I C C, त्याच स्पर्धेमध्ये भारत पाकिस्तानचा सामना होतो आणि खूप दिवसांनी, खूप वर्षांनी असे सामने पाहायला मिळतात. त्यामुळे भारताला, भारतातील प्रेक्षकांनासुद्धा आणि पाकिस्तानमधील प्रेक्षकांनासुद्धा हा जरी क्रिकेटचा सामना असला तरी तो एक युद्धासारखा सामना असतो आणि त्यामुळे निश्चितच भारतच हा सामना जिंकावा असा निश्चित वाटतो.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.